नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट भरतीचे लेक्चर्स बघतो आहे. S S C G D, दारूबंदी पोलीस यासाठीचे लेक्चर्स या ठिकाणी आपण बघतो आहोत. आजचा आपला जो टॉपिक आहे तो आहे भारताचा भूगोल. या ठिकाणी भारताच्या भूगोलावरचे पन्नास प्रश्न आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, भारतात सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कुठे आहे? बघा, सर्वात लांब railway platform Howrah, Kharagpur, Mumbai central, Gorakhpur. सर्वात लांब हा प्रश्न खरा म्हणजे रेग्युलरचा प्रश्न आहे, बऱ्याचशा पुस्तकात तुम्हाला हा दिसणार आहे. खरगपूर रेल्वे स्टेशन राज्य कोणतं? उत्तर द्यायचं. भारताचे सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? नौदल, सीमा सुरक्षा दल, जलद कृती दल, भूदल. सागरी सीमा, भारताला किती किलोमीटरची सागरी सीमा लाभलेली आहे? हा एक प्रश्न वेगळा आहे. किती ना जमिनीला लागून सीमा आहे तो एक प्रश्न आहे. दोन प्रश्न ते आहेत. सीमांचं रक्षण करते नौदल, नौदल करता आहे. कार्निवल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? युपी, कर्नाटक, गोवा, हरियाणा. बघा, कार्निवल नावाचा जो सण आहे तो कुठे साजरा केला जातो आहे? तो गोवा या ठिकाणी साजरा होतो आहे. इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी आम्ही कोणत्या शहराला म्हणतो आहे? मुंबई, बेंगळुरू, कानपूर, हैदराबाद. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी बेंगळुरू या ठिकाणी आहे. पुढे जातोय आपण. भारतातील या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. कर्नाटक, तमिळनाडू, त्रिपुरा, केरळ. सर्वात जास्त रबर कुठे? केरळ या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन होत आहे. शेतकऱ्यांना मृदा मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारं देशातलं पहिलं राज्य. तुमची मृदा कशी आहे? तुमची जमीन कशी आहे? पंजाब, हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्र. पहिलं राज्य पंजाब आहे. चुकीची जोडी. भरतनाट्यम तमिळनाडू, ओडिशा ओडिशी, कथकली केरळ, कुचिपुडी कर्नाटक. कुठलचे कोणते नृत्य आहेत? नृत्यांवर तुम्हाला प्रश्न येत आहेत. टी सी एस आणि I B P S दोन्हीमध्ये सुद्धा हा प्रश्न आलेला आहे, म्हणजे या नृत्य प्रकारावर. बघा, भरतनाट्यम तामिळनाडूचं आहे, हे तर गाजलेलं आहे. ओडिशी ओडिशाचं आहे, कथकली केरळचं आहे, कुचिपुडी नाही, कर्नाटकचं कोणतं आहे? यक्षगान कुठलचं आहे मला सांगायचंय, कुचिपुडी कुठलचं आहे मला सांगायचंय. कोणत्या राज्याला समुद्र किनारा नाही? केरळ, ओडिशा, गुजरात, आसाम. समुद्र किनारा केरळ आहे. येस, केरळच्या किनारपट्टीला आम्ही काय म्हणतोय? कोरोमंडल म्हणतोय. ओडिशाच्या किनारपट्टीला आम्ही काय म्हणतोय? उदकमंडलम म्हणतोय. त्या गुजरातच्या किनारपट्टीला आम्ही काय म्हणतोय? सांगायचं. आसामला नाहीये किनारपट्टी. कोणती दोन राज्य आहेत ज्यांची सीमा नेपाळ आणि भूतान या दोन्ही देशांना लागून आहे? पश्चिम बंगाल, मेघालय, सिम सिक्कीम, आसाम. आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, सिक्कीम. नेपाळलाही लागून आहे आणि भूतानला सुद्धा लागून आहे.
असे दोन राज्य पश्चिम बंगाल आणि सिक्कीम ही ती दोन राज्य आहेत. ही सेवन सिस्टर्स तुम्हाला थोडीशी ईशान्येकडची राज्य जरा नीट लक्षात ठेवायची. सर्वात वेगवान रेल्वे कुठून कुठे आहे, त्या रेल्वेचं नाव काय? प्रश्न तोही आहे. दिल्ली ते आग्रा, आग्रा ते कलकत्ता, मुंबई दिल्ली, दिल्ली नागपूर, सर्वात वेगवान रेल्वे म्हटलंय. दहा नंबरचा प्रश्न आहे दिल्ली ते आग्रा. मित्रांनो, डिस्ट्रिक्ट कोर्ट भरती, त्याच्यानंतर S S C G D तुमच्यासाठी ही मोठी संधी आहे. आणि दारूबंदीची पुढची जी परीक्षा आहे ती सुद्धा तुम्हाला कामाला येणार आहे त्या ठिकाणी हे सगळे लेक्चर्स. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, दिल्ली ते आग्रा सर्वात वेगवान रेल्वे आपण जिला म्हणतो आहे. ध्रुव अणुभट्टी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ध्रुव अणुभट्टी चेन्नई, मुंबई, श्रीहरिकोटा, हैदराबाद. अकरा नंबरचा प्रश्न आहे. ध्रुव ध्रुव मुंबईला आहे. सुनामी जपानी शब्द आहे, त्यामधलं सु म्हणजे काय आणि नामी म्हणजे काय? म्हणजे याचा मराठी अर्थ काय? संपूर्ण विनाश, राक्षसी लाट, बंदर लाट, हिंस्र लाट. काय म्हणतो? सु म्हणजे काय? बंदर. नामी म्हणजे काय? लाट. बंदर लाट, बंदरावर येणारी लाट. अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यात आहे? युपी, उत्तराखंड, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश. अल्मोडा विचारलंय, अल्मोडा म्हटलंय, थंड हवेचं ठिकाण आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे? तेरा नंबरचा प्रश्न आहे. उत्तराखंड ते राज्य आहे. देशातला पहिला ऑलिव्ह तेल शुद्धीकरण प्रकल्प कुठे आहे? हैदराबाद, बिकानेर, कोची, पिंजोर. ऑलिव्ह माहिती आहे, ऑलिव्ह नावाचा वृक्ष आहे, त्याचा तेल शुद्धीकरण प्रकल्प कुठे आहे? तो बिकानेर या ठिकाणी आहे. झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? लोणार, चिल्का, उलर, मानस. झेलम नदी त्या सरोवरातून सुरू होते ती. त्या सरोवराचं नाव आहे उलर. उलर म्हणजे कोणतं राज्य? पटकन. देशातला पहिला जहाज बांधणीचा कारखाना तुम्हाला विचारला. कोची, माझगाव डॉक, विशाखापट्टणम, कुर्ग. सोळा नंबरचा प्रश्न आहे. पहिला जहाज बांधणी कारखाना विशाखापट्टणम या ठिकाणी आहे. विशाखापट्टणमला कोणत्या याचा झोन बनवला गेला? आता सतरा नंबरचा झोन कशाचा? थोडेसे अभ्यास मित्र नक्कीच उत्तर देतील. जेथे शेतजमीन पाण्यापेक्षा उच्च पातळीवर असते तेथे कोणती जलसिंचन पद्धती वापरतो आम्ही? पाणी खाली आहे, वरती माथ्यावर जमीन आहे, नाला बिल्डिंग याची येसत बंधारा, त्याच्यानंतर समोरचे बांध बंदिस्ती, उपसा जलसिंचन. सतरा नंबरचा प्रश्न आहे. शेतजमीन पाण्यापेक्षा उच्च पातळीवर असेल तर त्याला आम्ही उपसा जलसिंचन म्हणतोय. प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? बघा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, ओडिशा. अठरा नंबरचा प्रश्न आहे. प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर हे ओडिशा राज्यात आहे. मीनाक्षी मंदिर कोणत्या शहरात आहे? हैदराबाद, हम्पी, मदुराई, चेन्नई. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. मीनाक्षी मंदिर हे मदुराई या शहरामध्ये आहे.
मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती, लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, शिपाई यामध्ये तुम्हाला सध्या फिक्स आहे. कनिष्ठ लिपिक आणि शिपाईसाठी पेपर होणारच आहे. जर जास्त फॉर्म आले तर लघुलेखकसाठी सुद्धा होऊ शकतो असं जाहिरातीत म्हटलेलं आहे. चाळणी चाळणी परीक्षेचा संपूर्ण कोर्स आहे. सिलेबस काय आहे? Abhyas katta ॲपवर हा कोर्स आहे. लोगो तुम्ही बघतायत. इतिहास, सिविक्स, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी. या सिलेबसनुसार आपण तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवतोय. मुलाखतीची सुद्धा तयारी करून घेतो आहे या ठिकाणी. मुलाखतीवरचे लेक्चर्स तुम्हाला पुढे अपलोड होतील. Abhyas katta ॲप या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी पाठच पाहिजे. याच लेवलचे प्रश्न येतील बघा तुम्ही. वीस नंबरचा प्रश्न आहे. आणि जीडीला सुद्धा तुम्ही S S C G D आणि याचा डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्हींचे फॉर्म भरा. ज्यांचं वय दोन्हीकडे चालतंय ना त्यांच्यासाठी सांगतोय, कारण की ना या दोन्हीकडचा सिलेबस सेम आहे. मराठी आहे, S S C G D सुद्धा मराठीमध्ये आहे, लक्षात घ्या. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. डॉल्फिन आहे. धर्मशाळा कोणत्या राज्यातला जिल्हा आहे हो? उत्तराखंड, जम्मू काश्मीर, हरियाणा, हिमाचल प्रदेश. धर्मशाळा कुठे आहे? हिमाचल प्रदेशमध्ये आहे. मिनी कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? मिनी बघा, मणिपूर, नागालँड, आसाम, अरुणाचल प्रदेश. बावीस नंबरचा प्रश्न आहे. मिनी ही अरुणाचल प्रदेशची प्रमुख भाषा आहे. भूगर्भातील पदार्थाचा अभ्यास हे टिंबटिंब शास्त्राचं नाव आहे. Mineralogy, meteorology, metallurgy, metallurgy, acoustics. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. भूगर्भातील जो पदार्थ आहे त्याचा आम्ही अभ्यास करतो, त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही मिनरॉलॉजी असं म्हणतो आहे. कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? बघा, औष्णिक विद्युत प्रकल्पावरचा प्रश्न आहे. बिहार, झारखंड, युपी, छत्तीसगड. कहालगाव म्हटलं की बिहार. पक्के पागा हा जो महोत्सव आहे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आंध्र, नागालँड, मिझोराम, अरुणाचल प्रदेश. बघा, महोत्सवांवर तुम्हाला प्रश्न आहे. आणि हा सेवन सिस्टर मधला अरुणाचल प्रदेश मधला हा पक्की पागा नावाचा महोत्सव आहे, लक्षात ठेवावा लागेल. पोंगल, पोंगल किती वेळा आलाय? पोंगलवरचा नाही चुकला पाहिजे हा प्रश्न. पोंगल कोणत्या राज्याचा सण आहे? आंध्र, तमिळ, केरळ, गोवा. पोंगल, पोंगल हा तामिळनाडूचा सण आहे. बॅरेन ज्वालामुखी कुठे आहे? लक्षद्वीप, दमन, दीव, अंदमान निकोबार. बॅरेन दोन नंबरचा प्रश्न आहे. बॅरेन कुठे? अंदमान निकोबार जे बेट आहेत ना तिथे तिथे हा हा याला आम्ही ज्वलंत ज्वाला ज्वालामुखी म्हणतो आहे. सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? श्रीनगर, अमृतसर, पाटणा, चंदीगड. सुवर्ण मंदिर कुठे? गाजलेले आहे सुवर्ण मंदिरावरचा हल्ला वगैरे, आणि ते आता पर्यटन स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे. अमृतसरचं हे सुवर्ण मंदिर आहे. चेन्नई भारतातलं सर्वात लांब पुळ. चेन्नई येथे कोणता? कलंगूट, मरीना, कोवलम, केळसी. बीच म्हणतो ना आपण, बीच सगळ्यात लांब बीच भारतातलं हे मरीना हे बीच.
चेन्नई जवळचा. एकत्रित आलेल्या या दोन प्रवाहानंतर पुढे गंगा नदी असं संबोधले जात आहे. गंगा नदी म्हणजे कोणत्या दोन उपनद्या? भगीरथी अलकनंदा, भगीरथी गंडक, अलकनंदा महानंदा, पिंडारा अलकनंदा. भगीरथी आणि अलकनंदा यांना पुढे आम्ही गंगा म्हणतो आहे. कोणतं शहर आहे जे भारताच्या किनाऱ्यावर नाही, पूर्व किनाऱ्यावर म्हटले म्हणजे पूर्व किनारा आणि पश्चिम किनाऱ्यावर वसलेली शहरं तुम्हाला माहित असले पाहिजे. सहा नंबरचा प्रश्न आहे. कोचीन, विशाखापट्टणम, पुदुच्चेरी, पुरी. पूर्व किनाऱ्यावर कोणतं नाही? विशाखापट्टणम आहे, पुदुच्चेरी आहे, पुरी आहे, कोचीन नाही आहे. भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन कोणतं आहे? सात नंबरचा प्रश्न आहे. शिमला, श्रीनगर, लेह, धूम. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे धूम हे भारतातलं सर्वात उंचीवरचं रेल्वे स्टेशन आहे. भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? प्रश्न भारी. ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. बंगालचा उपसागर कुठे? आग्नेयला आहे. इकडे खालच्या पट्ट्यात आपण बघतोय, आग्नेय आपण तिला म्हणतोय ते दिशेला. पूर्व आणि दक्षिणेच्या मध्ये भारतातला खनिज उत्पादनातला अग्रेसर राज्य. खनिज उत्पादन कुठे? नऊ नंबरचा प्रश्न आहे. झारखंड येथे राज्य आहे. कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही म्हटलंय? मराठी, संताली, सिंधी, मारवाडी. त्याच्या अधिकृत म्हणजे बावीस भाषा, त्या बावीस मध्ये कोणती नाहीये? प्रश्न भारी आहे. मराठी तर आहेच आहे, संथाली आहे, सिंधी आहे, मारवाडी नाहीये, राजस्थानी नाहीये, इंग्रजी आहे की नाही मला सांगा. चला पटपट पटपट, वेळ कमी आहे, कमी वेळेमध्ये आपला पन्नास प्रश्न बघायचे. लाईव्ह सेशन बघत चला. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सगळं अभ्यास करता येणार आहे. abhyas katta तुम्हाला शेवटच्या टप्प्याकडे घेऊन जातो आहे. वाराणसी कुठे आहे? काशी म्हणतोय आम्ही त्याला, उत्तर प्रदेश. हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गुरगाव हा जिल्हा कोणत्या नावाने ओळखतो? बघा, आधी याला गुरगाव असं म्हणायचे, आता काय नाव आहे? माडेगाव, गुरुधाम, गुरुधाम, गुरुग्राम, गुरुदक्षिणा. गुरगावला गुरुग्राम असं नाव आहे. भारतातील कोणती नदी आहे जी त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाही? तेरा नंबरचा प्रश्न आहे. गंगा, कावेरी, नर्मदा, गोदावरी. बघा, गंगेचा त्रिभुज प्रदेश आहे, कावेरीचा आहे, गोदावरीचा आहे, ज्या बंगालच्या उपसागराला मिळत आहेत त्यांचा आहे, नर्मदेचा नाही, तापीचा नाही. लक्षात ठेवा. नेपाळला किती राज्याची सीमा लागून आहे? हे सीमेचा कार्यक्रम जरा लक्षात ठेवावा लागला. पाच, तीन, चार, सहा, पण कोणत्या पाच राज्य म्हणतोय मी, पाच कोणते? दोन तर आपण बघितले याच लेक्चरमध्ये वरती. तुम्हाला मला जिल्हा न्यायालय भरतीचे नोट्स पाहिजे, मला टेस्ट सिरीज पाहिजे, गणित बुद्धिमत्तेचे या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीला गरज नाहीये, पण इंग्लिशची गरज आहे, मराठीची गरज आहे, जीकेची गरज आहे, करंट अफेअरची गरज आहे. हा नंबर आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम या नंबरला तुम्हाला करायचंय. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. abhyas katta नावाचा ॲप आहे, या ॲपवर जाऊनही तुम्हाला या ठिकाणी हे मटेरियल घेता येईल. एस एस सी जीडी साठीचं सुद्धा मटेरियल त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? नाल सरोवर मध्य प्रदेश, गुजरात, युपी यापैकी नाही. नाल सरोवर कुठे आहे? नाल सरोवर गुजरातमध्ये आहे. मधुबनी लोकचित्रकला हा प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, युपी. सोळा नंबरचा प्रश्न आहे. मधुबनी कोणत्या राज्यात आहे? बिहार या राज्यात आहे. जगातील सर्वात उंचीवरील टपाल कार्यालय कोणत्या राज्यात आहे? बघा, सर्वात उंचीवरचं टपाल कार्यालय अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, सिक्कीम. सतरा नंबरचा प्रश्न आहे. सर्वात उंच म्हटलं हिमाचल प्रदेश.
टपाल कार्यालय म्हटलंय. साक्षरतेचं प्रमाण सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? अठरा. केरळ, मिझोराम, गोवा, त्रिपुरा. सर्वात जास्त साक्षरता केरळमध्ये आहे. चुकीची जोडी ओळखा. बघा, मेघालय, कोहिमा, आसाम, दिसपूर, मणिपूर, इम्फाळ, अरुणाचल प्रदेश, इटानगर. चुकीची जोडी कोणती आहे? बघा, आसामची राजधानी काय? दिसपूर आहे. अरुणाचल प्रदेशची इटानगर आहे. मणिपूरची इम्फाळ आहे. मेघालय कोहिमा चुकत आहे. मेघालय कोहिमा चुकत आहे. खालीलपैकी कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे जे पक्ष्यांसाठी राखीव आहे? पक्ष्यांसाठी राखीव राष्ट्रीय उद्यान जिम कार्बेट, भरतपूर, गिर, बोर. वीस नंबरचा प्रश्न आहे. भरतपूर जे पक्ष्यांसाठी. बालीमेला धरण कोणत्या राज्यात आहे? एकवीस नंबरचा प्रश्न आहे. छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र, ओडिशा. बालीमेला, बालीमेला धरण धरण गाजलेले ओडिशामधलं आहे हे. तिस्ता नदी कोणत्या राज्यातून उगम पावते? तिस्ता कोणत्या नदीची उपनदी आहे? प्रश्न आहे. तिस्ता पात्र बदलणाऱ्या नद्यांमध्ये ती येते का? मला सांगायचंय. पश्चिम बंगाल, बिहार, सिक्कीम, आसाम, पश्चिम बंगाल आहे. मी एवढं का घेतोय एवढं जोशामध्ये? मी तुम्हाला हे शिकवलेलं आहे. तुम्ही बेसिकचे लेक्चर बघतायत का? ते बघावे लागतील तुम्हाला. abhyas katta ॲपवर जायचं, एकच कट्टा abhyas katta. पंचमढी थंड हवेचं ठिकाणी कोणतं राज्य? युपी, मध्य प्रदेश, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश. पंचमढी कुठे? मध्य प्रदेशमध्ये आहे. लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? यमुना, शरयू, वेदिका, गोमती. लखनौ हे शहर आहे कुठे वसलेलं आहे? चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लखनौ हे गोद गोमती नदीच्या काठी वसलेलं आहे. देशातली पहिली हेलिकॉप्टर टॅक्सी टॅक्सी सेवा जी आहे कोणत्या शहरात सुरू झाली? बेंगळुरू हे ते शहर आहे हेलिकॉप्टर टॅक्सी सेवावाला. मित्रांनो, abhyas katta नावाचा ऍप आहे. ग्रामसेवकची बॅच या ठिकाणी चालू आहे. जिल्हा न्यायालय भरती आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका जे पेपर पुढे येणार आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, कृषी सेवक आणि या सगळ्याच परीक्षा द्यायच्या आहे तुम्हाला. सरळ सेवेच्या एकच बॅच आहे, सुपर बॅच. दारूबंदीची बॅच आहे, तलाठीची बॅच आहे. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत आहेत का? लाईक करा, शेअर करा, लाईव्ह सेशन सुद्धा बघत राहा. abhyas katta ॲपवर तुम्हाला ते भेटणार आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. आणि यस, हे जे पुस्तक आपण बघतोय, तुम्हाला आपण स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे पुस्तकं आहेत, त्याच्यातून हे शिकवतो आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल नागनाथ राऊतकर सरांचं पुस्तक आहे, त्यामधून तुम्ही अभ्यास करू शकतात. मराठी असेल, इंग्रजी असेल, जी केचा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.